नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या ट्रीपचा तिसरा दिवस. थोडे उशिराच video येत आहेत कारण एडिटिंग करायला हे टाईम लागते. आम्हाला 2 दिवस घरचा कार्यक्रम असल्यामुळे झालं नाही. तर आम्ही आलेलो आहोत आज आळंदीला. जातात आम्ही आधी गंध लावून घेतले, कारण गंध लावल्यावर आल्यासारखं वाटते देवाला. आणि आपली माळकरी संस्थातील मेन म्हणजे गंध लावून आहे, म्हणून आधी मी आणि शंभूने गंध लावून घेतला, नंतर त्याने गंध लावला. जातात खूप मस्त अशी ज्ञानेश्वर महाराजाची पालखीचा रथ आहे इकडे. मग पुढे जाऊन आम्ही प्रसाद घेतला आणि तिथेच बॅग पण ठेवली आणि चप्पल पण ठेवली, कारण एवढ्या बॅगा वागवायला गर्दीमध्ये सोपं नाही, म्हणून दुकानातच बॅग ठेवली आणि पुढे दर्शनासाठी गेलो मंदिरामध्ये. मंदिरातूनच तिकडं इंद्रायणीला जायला वाट आहे, म्हणून मंदिरातूनच आम्ही गेलो आधी. खूप मस्त असा कळस दिसतो मंदिरात गेलं की. पहिलं जुनं बांधकाम आहे दगडीचं. तर खूप सारे इथे दुकान आहेत प्रसादासाठी, पुन्हा काही घेण्यासाठी. तर आता आम्ही गंगाकडे चाललो आधी. आधी हातपाय तोंड धुवून यावं म्हटलं, मग देवाचं दर्शन घेता येते. मी पहिली वेळेसच आळंदीत आलेली, मी कधीच आलेली नाही. खूप मस्त वाटत होतं. देवाच्याच ठिकाणी आले की कुठं पण खूप मस्त वाटते, प्रसन्न वातावरण असते. ते बघा, आता आपण पोहोचलो आहोत इंद्रायणी नदीवर. शंभूला जास्त चलायला वाटते चांगलं, असं कडाव बसत नाही व्यवस्थित, त्याला चाललं ना तितकं छान वाटते. जास्त काही गर्दी नव्हती, कारण सकाळी सकाळीच आम्ही दर्शनासाठी आलतो. मग आता याच्यापुढे गर्दी होईल. त्या शंभून मी आधी जाऊन पाय धुतले. आंघोळी करण्यासारखं पाणी राहिलं नाही, कारण खूप घाण झाले. तीर्थस्नान आहे, पण कशामुळं की घाण झाले पाणी इंद्रायणीचं. जास्त कोणी आंघोळ करीना गेले, थोडे हातपाय धुऊ लागले. तर शंभून मी पाय धुवून आलो आता वरी. खूप पाणी यायचे इंद्रायणीला, पण हा कोणी पण हातपाय धुऊ लागले. जास्त काय आंघोळ कोणी करणं गेलं, कारण कसं काय की घाण पाणी झालं इंद्रायणीचं. शंभूच्या पप्पांना पण हातपाय धुतले. इथं संस्था आहे ती सगळं निर्मळ करू लागली, तिथली सगळे नियमानं आपलं आपलं काम करू लागले सगळे. तर आता आम्ही मंदिराकडे जायला निघालो दर्शनासाठी. हातपाय धुतले, कारण आता जास्त वरचीवर वरचीवर गर्दी होती, तो जसा जसा टाईम जाईल तसा म्हणून. आणि वाटायली पण गर्दी, आम्ही पाच हाय हातपाय धुस तरच खूप सारी गर्दी व्हायला लागली, म्हणून आम्ही पटकन मंदिरात यायला निघालो. हे महाद्वार आहे प्रवास इंद्रायणीच्या तिथून जाण्यासाठी रस्ता मधात. तर आलेलोच आहोत मधात आता आम्ही. मधात काय कॅमेरा न्यायला परमिशन नाही, म्हणून आम्ही बाहेरूनच फोटो ते काढले. शाळाच्या सहली ते खूप आलते. आता दर्शन झालेले बघा आमचं.
तर फक्त आता इथं छोटे छोटे मंदिर आहेत. मुक्ताबाई मंदिर आहे, तर त्याचं पण दर्शन घेतलं. आदिशक्ती मुक्ताबाई मंदिर, खूप छान अशा इथे मूर्ती आहेत. आणि इथे फोटो काढण्यासाठी छोटासा पॉईंट पण आहे. मागं विठ्ठलाची मूर्ती आहे आणि पुढे माऊलीची मूर्ती आहे. खूप मस्त अशी इथं फोटो काढण्यासाठी पॉईंट आहे. इकडून काही तुकाराम महाराज ते आहेत, इकडून पण सगळे भजनी मंडळी आहेत. खूप मस्त असा मंदिरातला कळस पण आहे बघा. खूप छान इथे पिंपळाचं झाड पण आहे. हे पण याचं पण खूप महत्त्व आहे ज्ञानेश्वरीमध्ये, तर याचं पण आम्ही दर्शन घेतलं. खूप मस्त असं मंदिर पण रेखीव असं काढलेलं आहे. तर आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही पुढे निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी, कारण आम्हाला आजच पुण्यातले पण थोडेफार देव बघायचे जितके होते तितके टायमापासून ट्रेनच्या. तर आता आम्ही तिथून निघालेलो आहोत. बॅग इथे घेतल्या, बुटं घातले तिथले, प्रसाद घेतले की इथंच बुटा चप्पल ठेवतो तिथंच, मग बॅग इथे घेतल्या. थोडंसं मी इथं बघू लागले मूर्ती ते घेण्यासाठी. मला इटर रुक्मिणीची मूर्ती घ्यायची होती, कारण देवारात इटर रुक्मिणीची मूर्ती असावं आणि छान वाटते, पण खूपच महाग म्हणत होती म्हणून मी काही घेतलं नाही. तर प्रसाद पण खूपच महाग होता. खडी साखराची पुडी 20-30 रुपयाला आहे तिथं, इथं 40 रुपयाला दिली. माळी ते सगळं माळकरी इथं सगळं भेटते वस्तू घेण्यासाठी. शंभूला इथे फक्त कडक घेतलं आम्ही, कारण ते चांदीची कडे ठेवत नाही झाले, कुठं पण पाडायले. म्हणलं एक हातात राहू द्या, हात लय मोठा मोठा वाटायला म्हणून कडे घेतले. तिथं पण काढूच लागला. आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आता आम्ही आलेलो पुणे रेल्वे स्टेशनवर, कारण आधी बॅगी ठेवल्या मग पुढच्या प्रवासाला जावं म्हणलं. बॅगी घेऊन काही चलणं होत नाही आणि शंभू पण आहे आमच्याजवळ, म्हणून इथं आम्ही बॅगी ठेवून दिल्या. इथे आम्ही सिटी बसमध्ये बसलो होतो, आता तिथून निघालेलो आहोत. तर आता आलेलो आहोत आम्ही शनिवारवाड्यामध्ये. शनिवारवाडा पाहण्यासाठी आलेलो आहोत, कारण तीनदा तीनदा येणं होत नाही. म्हणलं एकदाच आलो तसं बघून घ्यावं शनिवारवाडा. खूप मस्त असा मोठा दरवाजा आहे, जाते वेळेस खूप जुनं बांधकाम आहे. फक्त पुढचंच राहिलेलं आहे, कारण मागून सगळं जळालेलं आहे, काहीतरी पहिली घटना झालेली आहे. तर इथं सगळी माहिती दिलेली आहे शनिवारवाड्याची. बाजीराव पेशव्यांचा गादीचा त्याग केला, ते सगळी इथं माहिती आहे. तर मागं बघा काहीच नाही, फक्त अशी पाया आहेत आणि पायऱ्या आहेत, जितकं दगडी बांधकाम आहे. आणि आता नवीन पण काहीतरी केलेले आहे बांधकाम इथे थोडंफार ते आहे. खूप मस्त असं इथं लाकडीचं ते हे केलेलं आहे. तिथं जास्त इथं जास्त तुम्हाला कारंजेच बघायला दिसतील. खूप मस्त असं इथं कारंजाचे ते आहे आणि मोठा पुढे झेंडा पण दिसतोय बघा, किती मस्त झेंडा लावलेला आहे. विहीर पण इथे खूप मोठी आहे खाली आणि वरी बांधलेले आणि खाली विहीर आहे. तेव्हा म्हणा ह्या सगळ्या विहिरीचं जास्त पाणी होतं म्हणून कारंजे ते जास्त आहे तिथं. हे आहे बघा नारायण दरवाजा. आता नारायण दरवाजापाशी आलेलो आहोत आम्ही बघण्यासाठी. हे बंद आहे दरवाजा, फक्त पुढचा चालू आहे.
खूप मोठमोठाले दरवाजे आहेत आणि ती खरंच मोठमोठाले किती पहिले दरवाजे ते होते. खूप मस्त असा परिसर आहे इकडं, मोठा खूप मोठा असा शनिवार वाड्याचा परिसर आहे. हे तर जळालं नसतं तर किती मस्त वाटलं असतं बघायला. आता इथे झाडं ते लावले तर पुन्हा थोडंसं फुलं, खूप मस्त असे झाडं ते डेकोरेशन केलेले सध्या तिथे. शंभूला कुठं पण गेलं तर चलायचंच आहे, काही कडाव काय बसत नाही शंभू, कारण त्याला खूप चलायला मजा वाटायली. कारण आम्ही घरात घरात असतो, जास्त बाहेर जात नाहीत आणि त्याला खूप मस्त वाटलेलं. इथून बघा पुण्याचा रोड दिसतो समोरून, शनिवारवाड्याच्या समोर आलं की रोड दिसते पुण्याचा. आणि समोर खूप मोठा असा झेंडा लावलेला आहे, तिरंगा आपला. सगळेजण निवांत बसले आहेत, कारण खूप मस्त पटांगण आहे, बसण्यासारखं आहे सगळं. तर खूप मस्त सगळेजण बसले आहेत, आपापले गप्पा मारू लागले. खूप शंभूनं तंग केलं, कुठं पळूच लागला आणि कारण तिथं पडायचं पायऱ्या ते आहेत, खूप पडायची भीती आहे म्हणून शंभू खूप तंग करू लागला, पळूच लागला त्याच्या मागं. मला पण पळायला लागू लागला कारण धरायला, कारण खूप इथं पायऱ्या ते आहेत, पडल्यावर अवघड, म्हणून मी त्याच्या मागंच पळाली. आणि आम्ही लवकर जास्त काही ते फोटो नाही काढले, फक्त video घेतले. तर फोटो तर एक पण काढण्यात नाही आला, कारण शंभू खूप पळाला, एक त्याच्याच मागं राहावं लागू लागलं. वरून बघा किती मस्त असा मोठा परिसर दिसते, खूप मस्त असता आता हिरवेगार परिसर केलेला आहे. पण पहिलं ते जळालेलं नसतं तर कितीच मस्त वाटलं असतं, इतका मोठा वाडा आपला पेशव्याचा वाडा आहे पहिला. त्याला काही वरीच जायचं होतं, याला तयार नव्हता, मग खाली सोडलं तरी बघा कसा पळायला, त्याला खूप मजा वाटली. <laughs> तर आता इथे शंभूला भूक लागली म्हणून एका ठिकाणी बसलो आणि बिस्किटन खाऊ घालाली पाण्यासोबत, त्याला ताण पण लागली होती. तर थोडेसे समोरच फोटो काढले आणि आलेला होता आता दगडूशेठ हलवाई गणपतीच्या तिथे. जाते वेळेसच म्हणलं आता हे घेतली दुर्वा आणि लाल फूल घेतलं, कारण गणपतीच्या खूप आवडतं दुर्वा आणि लाल फूल. जास्त काही बारी नव्हती, थोडीफार बारी होती, तितकं आम्ही लागलोच बारीमध्ये. आता मधात काही मोबाईलला परमिशन नाही म्हणून इतकं जितका आहे तितका आम्ही video दाखवतो, ते फक्त बाहेरून घेतलेले, मधात नाही मोबाईलला न्यायला परमिशन. तुम्ही पण एकदा दगडूशेठचं दर्शन घ्या बाहेरूनच आमच्या व्हिडिओमार्फत. मस्त असं देवाचं दर्शन झालं आणि आता पुढच्या याला देवासाठी निघालो आम्ही. आता काही पुढचं देव म्हणजे तुळशीबाग बघणार आहोत आम्ही. शनिवारवाड्याच्या मागं दगडूशेठ गणपती मंदिर आहे, खूप मस्त असं मार्केट आहे फुलाचं, माळवं आणि सगळं इकडे किराणा ते आणि खरेदी करण्यासाठी तुळशीबाग आहे जवळच. खूप मस्त मस्त असे वेगवेगळ्या रंगाचे फुलाचं मार्केट आहे.
तर आता आम्ही तुळशीबागेत आलेलो आहोत खरेदी करण्यासाठी, कारण मेन मुद्दा मला तुळशीबागेत यायचं होतं, कारण मला किचनसाठी वस्तू घ्यायच्या होत्या. कारण खूप जण म्हणले की तुळशीबागमध्ये स्वस्त भेटते, स्वस्त भेटते, पण असं काहीच नाही. जितका भाव आहे तितकं भेटते. फक्त इतकंच आहे की एका ठिकाणी जास्त सगळ्या वस्तू भेटतात, म्हणून तुळशीबागेत खरेदीसाठी सोपं पडते सगळं. रुखवत, पुन्हा काही ज्वेलरी ते घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत, पण स्वस्त काहीच नाही. आपल्यासारखाच रेट आहे इकडं पण. मी बघितला खूप जास्त रेट आहे, आपल्या एकूण पण थोडासा जास्त चेन रेट. मग गौरीसाठी याच्यासाठी हारं, भांड्याचे खूप मस्त मस्त असे व्हरायटी, देव पितळाचे सगळंच एका दुकानात खूप मस्त मस्त पितळाच्या वस्तू ते होत्या. बघा तुम्ही किती मस्त मस्त अशा वस्तू आहेत, पण तितक्याच महाग पण आहेत घेण्यासाठी. जास्त काय नाही घेतलं, थोडंफार घेतले मी. इथं पण मी किचनच्याच वस्तू बघू लागले, कारण मला किचनसाठी काही डिश केली तर मग video साठी घ्यायची होती काहीतरी हे म्हणून भांडे, तर बघू लागले मी. काही जितके मनावर सारखे भेटले नाही मला, तसं मनावर ते जास्त महाग पण होते म्हणून पण जास्त घेतलं नाही. मी जाऊ दे, आपला परभणीचा उरूस यायलाच आता, त्याच्यात बघू काहीतरी. खूप मस्त मस्त अशी ज्वेलरी होती, कानातले तर खूप मस्त असे होते बघा इथं, किती मस्त ते आंध्रामध्ये असतात ना झुमके, तसे टाईप सगळे झुमके बघा, खूप मस्त आहेत. आणि गणपतीची पण मूर्ती खूप खूप मस्त आहे तिथं बघा, किती छोट्या छोट्यापासून मूर्ती आहेत, खूप मस्त अशा मूर्त्या ते सगळं इथं भेटते तुळशीबागेतमध्ये, पण तितका रेट पण आहे. तर आता मला हँडपर्स घ्यायची होती, कारण माझ्याकडे हँडपर्स नाही. कुठं मार्केटला गेलं तर मोबाईल ठेवायची खूप भानगड आली म्हणून, पण खूप इथे पण मला महाग वाटले. म्हणलं जाऊ दे, आपल्या परभणीच्या उरसात घेऊ. थोडंफारच काही किचनसाठीच घेतलं मी, जास्त काही घेतलं नाही. तुम्हाला दाखवीन शॉपिंग. आणि मला एक चप्पल एक घ्यायची होती, पण माझ्या पायाची चप्पलच सापडे नाही इथं. खूप मोठा माझा पाय आहे आणि एक पण चप्पल येईना झाली खरंच. आणि इथे तुळशीबागेमध्ये खूप मोठा असा गणपतीची मूर्त पण आहे, तिथे पण खूप जण फोटो ते काढलेले, कारण खूप मोठा गणपती आहे आणि खूप गर्दी होती तुळशीबागेमध्ये, जास्त करून बायकात, कारण बायकालाच खरेदी करण्यासाठी येतात बायका, कारण घरगुती सगळ्या वस्तू पुन्हा ज्वेलरी ते जास्त बायकाचं किचनच्या वस्तू घेण्यासाठी येतात.
खूप सारी गर्दी होती, जास्त असं जागा पण नव्हती जायला यायला, गर्दी होती. ड्रेस ते ड्रेस स्वस्त आहेत बरं का, फक्त ज्वेलरी किचनचं ते जास्त महाग आहे. ज्वेलरी तितकी जास्त महाग आहे ज्वेलरी. तर काय गळ्यातलं हार ते घ्यायचं म्हणलं खूप महाग आहे इथं, 400-500 रुपयापर्यंतच आहे. ड्रेस स्वस्त आहे इथं, 150-300मध्ये टॉप 2, 500मध्ये जशी त्याची क्वालिटी असेल तितकं ड्रेस आहे. खूप मस्त मस्त आहे, पण खूप दमल्यासारखं पण झालं होतं, कारण दिवसभर प्रवास फिरून इकडून तिकडून जास्त काही म्हणजे तितका इंटरेस्ट पण येईना गेला घेण्यासाठी. बघितला जास्त करून तुळशीबाग. शंभूला बुटं घ्यायचे ते बघितले, पण शंभूचे पण तसे मनासारखे भेटलेच नाहीत बुटं, म्हणून काही घेतले नाहीत. वेगवेगळ्या नमुन्याच्या चपला ते होत्या, पण माझी काही ते चप्पल सापडली नाही. मला आवर्जून चपला घ्यायची होती इथून, पण भेटलीच नाही माझ्या पायाची. खूप मोठा पाय आहे माझा, जास्त असं मोठ्या दुकानात जाऊनच घ्यावं लागते जास्त करून चप्पल. शंभूसाठी ड्रेस पण बघितले आम्ही इथे, पण जितकी पैशाच्या मागानं तितकी शंभूच्या ड्रेसला क्वालिटी नव्हती, म्हणून घेतलं नाही आम्ही. टी शर्ट घ्यायचे होते, दिसलं ते घ्यावंच वाटते, असलं तरी पण घ्यावंच वाटते, कारण दिसल्यावर घ्यावंच वाटते. बघा इथं पण मी चपला घालून बघायली, कारण मला चप्पल घ्यायचीच होती. आणि आता बघू शकता मागं किती अंधार पडलाय. फिरूस तर फिरूस तर कधीपर्यंत टाईम होऊन जाते आणि कधीपर्यंत नाही. ही पर्स घेतली बघा एक छोटी 100 रुपयाची, जास्त काय घेतलं नाही. ही पण चप्पल बघा मला दाटायली पुढे. वेगवेगळ्या नमुन्याच्या चपला घालून बघितल्या पण येईन आता. खूप मस्त अशी स्वामीच्या मूर्ती आहेत इथे घेण्यासारख्या, बघा किती मस्त असे आहेत. तर आता आम्ही निघालेलो आहोत तुळशीबाग फिरून पुढे पुढे चालू, जिकडं आम्हाला आता ट्रेनकडे जावं लागेल, कारण टाईम होत आला आहे, काहीतरी खावं पण लागेल.
थोडीफार शॉपिंग केली ती मी पुढच्या video मध्ये तुम्हाला दाखवीनच. आता ट्रेनचा टाईम झाला म्हणून आम्ही निघालेलो आहोत ट्रेन रेल्वे स्टेशनला. तर video कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करा. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, चालत आता परभणीला. तर पुन्हा भेटूया असेच नवीन ब्लॉग घेऊन किंवा रेसिपी घेऊन. धन्यवाद.